नमस्कार, सुनीता किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. होळी रे होळी, पुरणाची पोळी. तर आज आपल्याला होळी स्पेशल पुरणाची पोळी करायची आहे. तर चला आपण साहित्य बघून घेऊया. मी पाव किलो डाळ घेतले, ही बघा, आणि मी धुवून अशी स्वच्छ करून ठेवली. आणि हा 1 कप डाळ आहे ती, म्हणजे पाव किलो डाळ. आणि मी गुळाची पावडर घेतले, तोच कप भरून मी गुळाची पावडर घेतले. इथं आपल्याला सुंठ आणि ह्याची जायफळची मी पूड घेतले आणि थोडी मी बडीशेप बारीक करून त्याची पावडर घेतलेली आहे, अर्धा चमचा. ही पावडर तुम्ही ह्या पुरणपोळीत टाका, चव एकदम भारी येते. आणि एक कप मी पीठ घेतलेलं आहे गव्हाचं, ते चाळून घेतलं आहे मी. आणि आपल्याला साजूक तूप घ्यायचं आहे. तर पहिलाच आपल्याला मी कुकर घेतला आहे. आता कुकरमध्ये डाळ टाकून घेते. आणि ह्याच कपाने आपल्याला पाणी घ्यायचं आहे. मला काही कटाची आमटी नाही करायची. 2 कप पाणी घेतलंय मी ह्याच्यामध्ये. थोडं मी तूप टाकून घेते ह्याच्यामध्ये, डाळीला कलर येण्यासाठी थोडे हळद टाकून घेतले मी. तर हे आपल्याला थोडं हलवून घ्यायचं आहे. आणि ह्याच्या 5 ते 7 शिट्ट्या करून घ्यायच्यात आपल्याला. आता ही होळी कशी लोक साजरी करतात, ज्या टायमात सीता वनवासाला जाते आणि ती अशोकवनामध्ये असते, त्या टायमात मारुती राया तिचा शोध घेण्यासाठी जात असतात. तर ते लंकेमध्ये पोचतात. लंकेमध्ये पोचलं का मग हा रावण जो आहे तो त्याच्या सैनिकांना सांगतो, पकडा या वानराला आणि त्याच्या शेपटीला गुंडला चिंध्या आणि द्या ती पेटवून. मग सगळे रावणाचे सैनिक येतात आणि पकडतात मारुतीला. ते लोक ओळखत नसतात कोण आहे म्हणून, पकडतात त्याला, त्या शेपटीला चिंध्या गुंडळतात. पूर्ण राजवाड्यामधल्या सगळ्यांच्या साड्या पूर्ण होतात, तरी काय मारुती रायाची काय शेपटी पूर्ण होत नाही. नंतरला सगळे कंटाळतात. मग रावण म्हणतो द्या ती पेटवून. मग सगळे ती शेपटी त्यांची पेटवून देतात. आणि मग मारुती राया ह्या घरावरून त्या वाड्यावर, ह्या वाड्यावरून त्या वाड्यावर अशा उड्या मारून पुऱ्या लंकेची होळी करून टाकतो. तिथपासून ही होळी साजरी होते. तर आपण वेळ न घालवता आपण रेसिपीला आता सुरुवात करू. तर आपल्याला आता पीठ मळून घ्यायचं आहे.
थोडंसं मीठ टाकून घेतलंय चवीनुसार. आणि इथं मी एक ग्लास घेतले, त्याच्यात हळद टाकली थोडी आणि ते पाणी आपल्याला ह्या पिठामध्ये घ्यायचं आहे. तर हे बघा, इथं आपलं पीठ मळून झालेलं आहे. एवढं मला पाणी लागलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हे मी एक भांडं घेतलं आहे आणि हा कॉटनचा रुमाल घेतला आहे, त्याच्यामध्ये पीठ आपल्याला बांधून ठेवायचं आहे. असं. आणि हे पीठ बुडोपर्यंत आपल्याला पाणी ठेवायचं आहे वतून एवढं. आता हे पीठ आपल्याला असंच अर्धा तास ठेवायचं आहे. तरी बघा, आपला कुकर झाला, मी काढून घेतली डाल आणि तिला पाणी तेवढं बरोबर झालं, याच्यात पाणी नाही पडले. आता हे आपल्याला या मॅचरने मॅच करून घ्यायचे याच्यामध्ये. हे बघा, आपलं पुरण करून झाले. आता आपण ह्याच्यात गूळ टाकून शिजवून घेऊया. गॅस पेटवून घेते. इथे टोप ठेवला एक. आपल्याला हे पुरण आहे ना ते टाकायचं आहे टोपामध्ये. गुल पावडर, मी ते गुलाचा वापर केलेला नाही, गुल पावडर घेतले मी. तुम्ही गुलाचा वापर केला तरी चालेल. आणि आता आपल्याला आपले पुरण करून घ्यायचं आहे. सुंठ आणि जायफळची पूड आणि हे बडीशेपची पूड, तर हे सगळं आपल्याला एकत्र करायचं आहे असं. आता काय आपल्याला पुरण वाटायची गरजच नाही, फक्त हा गूळ आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे आणि पोळ्या बनवायला सुरुवात करू. हे बघा, आपलं पुरण इथं तयार झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा, तर चमचा उभा राहतोय म्हणजे पुरण आपलं तयार झालेलं आहे. मी आता गॅस बंद करते. आता आपलं पुरण झालंय. आता आपण पिठाकडे फिरूया. हे असं हलक्या हाताने हे पाणी आपण काढून घ्यायचं आहे.
पीठ पण मस्त आपलं नरम झालंय. हे पाणी झाडाबिडांना घातलं तरी चालेल. हे बघा, बघू शकता. आता ह्याच्यात आपल्याला तूप घ्यायचं आहे. मी इथे तेलाचा वापर कुठेही केलेला नाही आहे. तुम्ही तेल जरी वापरलं ना तरी चालेल. आणि हे आता आपल्याला ह्याची चांगली मालिश करून घ्यायची आहे. तर हे बघा, आपलं पीठ इथं मळून झालं आहे. हे बघा, एकदम मऊ असं मळून घेतलं आहे मी. आता आपण पोळ्या करायला सुरुवात करू. हा एवढा गोळा मी घेतला आहे, आपला छोटा लिंबा एवढा, पुरणाचा गोळा एवढा घेतला आहे. हा बघा, आता आपल्याला ह्याची वाटी करायची आहे. तर मी इथं तांदळाचं पीठ घेतलं आहे. हे बघा, तर अशी आपल्याला वाटी करून घ्यायची आहे त्याची. हा गोळा असा आपल्याला असा भरत जायचा आहे. हा बघा, हे एक्स्ट्रा पीठ आहे ते मी काढलेलं नाही आहे. तुम्हाला काढायचं असलं तरी काढू शकता तुम्ही. हे बघा, हे अशी करून घेतले मी. पहिले आपल्याला असं करायचं आहे, असं दाब द्यायचा आहे, म्हणजे हे पुरण आहे ना ते सगळीकडे पसरेल. आणि आता आपल्याला हलक्याच हाताने लाटून घ्यायचं. मी गॅस पेटवला आहे, तिकडे तवा ठेवलेला आहे. तर तुम्ही बघू शकता, हे बघा आपलं पुरण आहे ना पूर्ण चपातीच्या पूर्ण आतमध्ये झालेलं आहे, पूर्ण कडेपर्यंत झालेलं आहे पुरण. तर तवा गरम झाला का पोळी टाकून घेते. पहिलंच आपल्याला याला थोडं तूप लावून घ्यायचं आहे. इथे तूप लावून घेतलेलं आहे मी आणि आता पोळी टाकून घेते. तर दुसरी पण आपल्याला तशीच बनवून घ्यायची आहे. ही बघा आपली पोळी कशी फुगले. आता आपण वरनं तूप लावून घ्यायचं आहे त्याला. मी इथे तुपाचाच वापर केला आहे, तेलाचा नाही केला आहे. तुपाच्या पण पोळ्या मस्त छान लागतात. एक पोळी आपली तयार झालेली आहे. हे बघा, हे बघा, आपली दुसरी पण पोळी झाली तयार. आता आपण अशाच सगळ्या करून घेऊया. तर या बघा, इथं आपल्या सगळ्या पोळ्या बनवून झाल्यात आणि कशा फुगल्यात, एकदम मऊ लुसलुशीत झाल्यात आपल्या पोळ्या. तर इथं आपल्या सगळ्या पुरणपोळ्या बनवून झाल्यात. रेसिपी आवडली तर एक लाईक करा. बघू शकता कशा पोळ्या फुगतायत मस्त. गॅस बंद करते मी. तर इथे आपली होळी स्पेशल पुरणपोळी तयार झालेली आहे. घरी तुम्ही पण ट्राय करा, कमेंट करून मला नक्की सांगा ती तुम्हाला कशी वाटली. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशीच एखाद्या नवीन रेसिपीसह. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.